होता आणि काळी भोर खुळखुळीत होती वनगाय वनामध्ये. मग ते चारत असताना मग सुंदर आनंदाने चरत होती कोण गायीनं. मग ते नारद गेला गोमाता म्हणून तो नमस्कार केला. मग नमस्कार केल्यावर मग गायवर तोंड करून पाहिली, पाहून नारदाला बघितले का कर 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 फिरली आणि खाली पडून प्राण दिली. अरे बाप रे म्हणाला आणि परत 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 गेलं कुठं कोण तर पाहिल म्हणून डगमग हा तर डुगडुग होता की आणि परत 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 वैकुंठाला गेला. काय नारायण तुम्ही काय माणूस आहे, काय खबर देवा, तू काय तर मला हित दाखवशील, माझं कल्याण करशील म्हणून मी तुमच्याकडे आलो आणि तुम्ही चार आत्महत्या माझ्याकडून करायला लागलं. गोमाता, पोपट, डुक्कर. म्हणजे आता झालं का नाही, आता तुझं समाधान झालं का नाही, थोडं वरडू नका. मुलगा झालेला आहे, त्या मुलाचं तुम्ही दर्शन घ्या. अरे बापरे म्हणाला, मुलगा झाला नाही आणि राजा चोवीस वर्षे ते लोक तपश्चर्या केले आणि तुम्ही जाऊन त्यांना भेटा म्हणतात. वा रे वा, काय नटखट आहे महाराज तुम्ही. हित ऐक विचारलं ना, हिताची चार गोष्टी सांगतात म्हणून मी तुमच्याकडे आला, परंतु तुम्ही अनहित मला करायला लावलं. अरे तू राजवाड्याला जा ना म्हणाला. काय वरचं बाई मग काय आला मग म्हणताना ते तू जा बाबा, आता एक वेळा माझं गोष्ट तू आहे, एक वेळा माझा तू गोष्ट आहे का, आणि जा राजवाड्यामध्ये. राजवाड्यामध्ये गेला, चोवीस वर्षे तपश्चर्या केलं. हा मग तपश्चर्या करून त्या बाळाला जन्म त्याने राजाने दिला. मग दिल्यावर सुंदर गुटगुटीत तेजपुंज राजाचा मुलगा, हिरे हिरे मोती पोळे हे सगळे सुपामध्ये घालून त्या बाळाला त्या त्याच्यामध्ये मखमल पांग आतरून त्याच्यामध्ये मुलाला झाकून त्याने झोपलेले होते. मग तेवढ्यामध्ये नारद आला. नारायण म्हणाला, नारायण संत आले घरा हेच दिवाळी दीपवाळी दसरा. संत ज्या घरामध्ये येतो आणि ज्या घराला संतांचा आधार आहे आणि जे व्यक्ती संतांच्या बद्दल प्रसन्नता राहतो त्यांचं आयुष्य आरोग्यता ऐश्वर सुखामध्ये जातो. आणि जो जो स्त्री असू दे, पुरुष असू दे, राजा असू दे, रंक असू दे, आणि साधू बद्दल उदासीनता, नाराज, दुःखित, पीडित झाला ना, मग त्यांचे हे तिन्ही वेश येत नाही. म्हणून साधू दर्शनम शतकोष्ठी पुण्यम. म्हणजे संत आला घरा हाच दीपावली दसरा असं म्हटल्या म्हटल्या नारायण काय ते विण्याचं झण झणकार वाजलं, झणझणकार वाजल्यावर सगळ्यांच्या अंगावर काटे उठत होते. काय काट काटे उठत उठले कुणाच्या अंगावर, रोमंचन उभे राहिले. साधू आला आणि मुलाचा जन्म झाला आणि साधू घरी आला. मुलाचा जन्म झाला आणि साधूने घरी आला. म्हटल्यावर काय महाराज म्हणाला, काय नाही हो, तुमच्या जन्माला आलेल्या महाराजांचा दर्शन मला घ्यायचं आहे. काय घ्यायचंय? मला दर्शन घ्यायचं. तिथंच काय मग ते सूप महाराजांच्या पुढे आणून ठेवले. मग ठेवल्यावर म्हणलं त्याच्या आत गुडगुडू गुडू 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 वाजले. कुणाच्या अंतःकरणामध्ये? नारदाच्या. हे मेलं तर काय करायचं? हे चार मेले का नाही? हा, अहो चार गायला कोण विचारणार नाही, डुकराला कोण विचारणार नाही, आणि कुणाला पोपटालाही कोण विचारणार नाही. आता काय करायचं? डक डुक डक डुक डक डुक, हा धड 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 हुरामध्ये धडका मारू लागला. मग आता काय करायचं, कसं करायचं? तरी निब्बर घट केला, मन धैर्य घेतला. बघ नारायणा, काळ्या तोंडाचा तूच बघ, हे सगळं आग लावला आणि हे मेला तर हितच ठेचून काढ. बघ तू काय करतो काय नाही, बघ बघ रे परमेश्वरा, तूच माझ्या डोक्यावर तू हात ठेव. साधूचं दर्शन मला पाहिजे, म्हणजे तू एवढं आत्महत्या झाली काय करतो बघ तू. म्हणत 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 म्हणाला, हे बालका म्हणाला, हे सगळे हातोपाय असं झटकला, झटकून गरा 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 डोळे फिरू लागला. हो ना, बाळ हातोपाय बडवू लागला, गर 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 डोळे फिरू लागले. आणि तेज पुंज चंद्र सूर्याचं तेज कसा यावा, आणि तसं त्यांच्या चेहऱ्यावर तेज पुंज आला. कुणाच्या चेहऱ्यावर? बाळाच्या चेहऱ्यावर आलं. मग ते काय केलं, बघू लागला, हसू लागला, खिदळू लागला. मग ह्याला डुक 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 कुणाला? नारदाला. हे बालका, बाळ हा ब्रह्म असतो. हा बाळ हा काय असतो? ब्रह्म असतो. बाळ हाच ब्रह्म का? काम क्रोध लोभ मोह मद मत्सर त्यांच्या ठिकाणी नसतात. पिल्ललू देवुडू सल्लनी वाडे कल्ल कपट एरगनी करुणा मयुरे. देवाना, संताना आणि बाळाना हे तिघांची अवस्था आणि पशु पक्षींचा अवस्था, हे चार अवस्थे असते कोणाचे एकच. मग तेव्हा मला उठला, मग उठून उभा राहिला. त्याला कुठं मस्त काय खाली पडतं काय वाटलं. म्हटलं उठला, उठून हे नारदा नमस्कार केला, साष्टांग दंडवत नमस्कार केला. हे नारदा, साधूचं दर्शनाचं महत्व मी आता सांगतो. काय साधूंच्या दर्शनाचं महत्व मी तुला सांगतो म्हणाला. सांग बाबा, ते त्याच्यासाठी तर मी इथं आलो म्हणाला. पण महागलला काय काळा बाजी सांगितलं नाही तो. हा, हे साधूच्या दर्शनासाठी मी इथं आलेला आहे सांगायला. सांग म्हणाला. अहो हे नारदा, मी जेव्हा डुक्कर होऊन मल खात होतो तेव्हा तुझं दर्शन झालं, म्हणून ते डुकराचा अवतार सोडून दिला आणि पोपट झाला, फळ खाणारा, झाडावरचे फळ खाणारा पोपट मी झाला. आणि तिथं मला मला तू बसू दिला नाहीच, तिथं देखील तू येऊन मला दर्शन दिला आणि ते तिथं दर्शन दिलेल्या त्या फळाचं ते ध्येय मी सोडून दिलं. आणि मी गो तेहतीस कोट देव ज्यांच्या हृदयामध्ये असतात आणि त्या गोमाताला गोमाताच्या यवनीमध्ये मी जन्माला आलो. मग मी गोमाता झाला. तर तिथेही मला चरू दिला नाही, तिथेही राहू दिला नाही. गोमाता अपेक्षा ही तुम्ही श्रेष्ठ आहे. कोण? नारद नाही हो, ते साधू. का गोमाताच्या ध्येयामध्ये उद्धार होता येत नाही, म्हणून तू तिथं मला भेट दिला. तिथेही भेट झाल्यामुळं ते ध्येय त्याग केलो आणि साधारण घराण्यामध्ये मी जन्माला आलेलो नाही. जे व्यक्ती तपस्वी तपश्चर्या करतात त्यांच्या त्या आई वडिलांच्या पोटामध्ये महात्मे जन्माला येतात. व्यासाचा जन्म तेच, तुमच्या समोर बसले यांचा जन्म तेच, आणि जगामध्ये जितके महात्मे होऊन गेले त्यांचं जन्म त्यांचे आई वडील तपश्चर्या करून जन्म दिलेले आहे. किती वर्षे जन्म केले ते राजांचे? चोवीस वर्षे सतत झाडाच्या पानावर पाणी पडलेलं पाणी पिऊन त्याने तपश्चर्या केली आई वडील. मग तिथं माझं जन्म आलं कुठं? राजघराण्यामध्ये. आणि त्यांच्या घरात खंडीभर पोरं नव्हते, मुलं हवा हवा असं त्यांना वाटत होता त्यांच्या घराण्यामध्ये आणि राजघराण्यामध्ये. मी आता ऐश्वर भोगावा, सुख भोगावा, संसार करावा म्हणून मी आलो, परंतु तिथं देखील तुमचं मला दर्शन. मग आता हे मला संसार कशाला, हे राजवाडा कशाला, म्हणून नारदाचा हात घे धरला आणि तो निघून वैकुंठाला गेला. म्हणजे तूच साधू आहेस, त्याप्रमाणे तुम्हीच देव आहे. कोण आहे? वर्मा वर्मा सापडेना करो गत काही, कुण्या गुरुला शरण जाऊ दाखईल सोयी. आलो कुठे जातो कुठे हे मला माहित नाही, माझा मजला विसर पडला करू गत काही. आलो कुठे जातो कुठे हे मला माहित नाही, माझा मजला विसर पडला करू गत काही. कुण्या गुरुला शरण जाऊ, कुण्या गुरुला शरण जाऊ?
हा, अलीकड या मला पलीकड न्या पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. म्हणजे हा संसार समुद्रातून तरुण गेलेला जो महात्मा असतो तो महात्मा तुम्हाला तारून नेतो. मग वर्मा वर्मा सापडे ना, कसं वर्मा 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 म्हणजे आम्हाला माऊली कळना, आम्हाला समजना. आता तुम्हाला एक इंचू, एका डॉक्टर आहे, एका मुलांना इंचू चावलं होतं. मग ते इंचू चावल्यावर मग तो डॉक्टरकडे गेला, गोंधळ करू नका, डॉक्टरकडे गेला. डॉक्टरकडे गेल्यावर माझ्या पोरांना इंचू चावलं. काय चावलं? इंचू चावलंय. मग डॉक्टरने गोळ्या दिला कुणाला? बापाला. बाबा हे इंचू कुठे चावलंय तिथं तुम्ही लावा. मग तो घरी गेला, ए बाळा इंचू कुठे चावली रे? बाबा मला त्या कोपऱ्यामध्ये चावलंय. त्या कोपऱ्यामध्ये चावलंय. मग कोपरा मोठा आहे, मग चार गोळ्याला पुरत्यात का रे म्हणाला. मला तर काय माहित आहे, डॉक्टरला तुम्हाला माहित. म्हणजे चार गोळ्या घेतला, पाणी घालून रगडला, मग त्या कोपऱ्या कोपऱ्याला लावला. हे मुलगा ठो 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 बोंब ठोकायला लागला. अरे म्हटलं काय डॉक्टर का डॉक्टरला अक्कल आहे का नाही? अहो डॉक्टरला अक्कल नाही का लावणाऱ्याला अक्कल नाही? मग म्हणाला आणि पुन्हा डॉक्टरकडे गेला. काय डॉक्टर तुम्ही काय पैसे घेत नाही काय दगड घेतात का म्हणाला. काय रे काय झालं म्हणाला. अहो गोळ्या दिला आमच्या मुलाला जास्त झालं म्हणाला. जास्त झालं मग लावला का नाही? लावलो. कुठं लावला? माझ्या मुलाला इंचू कुठं चावलंय तिथं लावलो. बघू रे इकडे म्हणाला. कुठं बाबा करतो तुला? अहो का इथं मांडला बाबा. बघू लावलं का औषध? चड्डी जरा बाजूला करा. केला मुलगा, लहान मुलगा होता, मोठा नव्हता. मग ते लावला, बघितला औषध नाही. मग मला कोपऱ्यामध्ये लावला. मग वर्मा वर्मा सापडे ना करोगत काही, कुण्या गुरुला शरण जाऊ दाखविलं सोय. अरे बाबा कोपऱ्यामध्ये चावला रे, परंतु तुझ्या अंगावर कुठं चावला? कुठं चावला तिथं? मग अंगावर कुठं चावला त्या अंगावर लावावा. मग ते मांडीला तर मग डॉक्टर म्हणले इकडे म्हणाला. मग ते मांडीवर उगाळले, मग ते औषध लावले, मग झरारा ते विष उतरला आणि मुलगा शांत झाला. त्याप्रमाणे तुमचा देव, तुमचं सुख, तुमचं समाधान, तुमचं शांती आणि तुमचा देव कुठं हरवलाच म्हणजे तुमच्या ठिकाणीच आहे, परंतु देवळाने, मठाने, आ यात्रेमध्ये, तीर्थामध्ये कुठं कुठं हुडकू लागला आपण? अशा ठिकाणी देवाला हुडकू लागला, परंतु अशा ठिकाणी देव नाही. कसं डॉक्टराप्रमाणे तुम्हाला कुठं हरवलं? सुख कुठं हरवला तुम्ही? हृदयामध्ये सुख हरवलंय का नाही? काय हो, कसा आहे हो? काय हाय बघा सगळं ऐश्वर्य आहे, परंतु सुख समाधान मात्र नाही. अहो समाधान ऐश्वर्यामध्ये राहतो का? बंगल्यामध्ये राहतो का? गाडीमध्ये राहतो का? इस्टेटीमध्ये ऐश्वर्य राहतो का? मग सुख आहे कुठं?
तुमच्या हृदयामध्ये शांती तिथं हरवलंय, मग ते शांती तुम्ही तिथं हुडका, मग ते शांती ते देव तुम्हाला भेटण्यासाठी त्या देवाला तुम्ही कडकडून भेटा. आणि तो देव कसा आहे? सच्चिदानंद रूप आहे. त्या देवाला तुम्ही कुठे भेटा? हृदयामध्ये भेटा. आणि त्या हृदयामध्ये भेटा, माऊली हृदयामध्ये, हृदयामध्ये भेटा म्हणजे तिथं काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर भोगले, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आहे. एवढ्या भूतामध्ये तो देव आहे. आता आमच्या कोर्टात माझी बायको कुठं आहे म्हणजे दहा आता पन्नास पाच पन्नास बायका बसल्यात. तेवढ्या बायकांमध्ये त्या बाईला ओळखावं ना त्याने, तिचे लक्षण काय आहे? गिड्डू आहे, थोडी काळी आहे, थोडं जाड, तिचे लक्षण माहिती नसावं. तसं ह्या हृदयामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, मन, बुद्धी, चित्त, अहंकार, राग, द्वेष हे सगळे भरल्यात आणि त्याच्यामध्ये देव अडकलाय. आणि देव अडकलाय म्हणजे तुम्ही अडकलाय. देव अडकले याचा अर्थ काय? एवढ्या गबाळामध्ये तुम्ही अडकल्यामुळं ते अडकलेला देव, अडलेला देव तुम्हाला दिसावं म्हणजे ते श्रोत्रिय व ब्रह्मनिष्ठ सद्गुरुनाथाला शरण जावावा. आणि हे सगळे माग सारून आणि त्या जीवाला आणि त्या चैतन्याशी समरस करावा. मग तेव्हा तुमचा जन्म उद्धार होतो. मग काय लोक म्हणजे किती दिवस करायचं हो परमार्थ? तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते, किती दिवस भजन करायचा, किती दिवस परमार्थ करायचा, किती दिवस आपण माऊलीजवळ जायचं असं वाटतंय का नाही? अहो जोपर्यंत तुमचा ध्येय आहे तोपर्यंत तीन वेळा जेवतात का नाही तुम्ही? रोज काय वर्षातून? हा, रोज दिवसातून तीन वेळा जेवल्यावर तुमचं ध्येय आरोग्यता असतो. तसं तीन वेळा तुम्ही संतांचं दर्शन घेऊ नका हो, एकदा तर तुम्ही घ्या. एकदा जेवल्यावर तुम्ही तीन तीन तास थांबतात म्हणजे तीन वेळा जेवतात. तर सकाळी तर या, संध्याकाळी तर ध्येयापर्यंत आपण जसं रोज तीन तीन वेळा जेवण आपल्या ध्येयाला आवश्यकता आहे, तसा गुरुचा भेट, गुरुचं दर्शन, सद्विचार हे सगळं गरजे हे काय आहे आवश्यकता आहे तुम्हाला. हे तीन वेळा खाल्लं तर हा ध्येय निरोगी राहतो. आणि तुम्ही तीन वेळा तीन वेळा संतांचं दर्शन केलं ना, तुमचं मन आरोग्यता राहतं. किती दिवस करायचं आमच्या बायका म्हणजे किती दिवस करायचं माऊली? पुरं पुरं झालं समजा या जेवण पुरं झालं का? कपडे पुरं झाले का? हा, संसारावर प्रेम पुरं झालं का तुम्हाला? मग हेच का पुरं होतो तुम्हाला सांगा बरं. मग सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, ते तुम्हाला किती जरुरीचं आहे, आवश्यकता आहे जेवण, तेवढा हा सद्गुरू.
माता की जय. सकल साधू संत महाराज की जय.